आज 23 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये rakhi प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. dadar येथील स्वामीनारायण योगी सभागृह या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या कार्यक्रमात अनेक भाजपच्या आमदारांचा सुद्धा सहभाग होता. तर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना महाराष्ट्रातील 36,78,000 महिलांनी राख्या पाठवल्या होत्या आणि यासोबतच शुभेच्छा पत्र सुद्धा पाठवले होते. या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी महाराष्ट्रातील तमाम महिलांना, ladkya bahiniंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व बहिणींनी सुद्धा आपला लाडका deva bhau म्हणजेच मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना शुभेच्छा दिल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी बोलताना असं सांगितलं की आता काही सर्वच महिलांचं समाधान झालेलं आहे, आपण इतक्या साऱ्या योजना देतोय त्यामुळे, पण काही लोकांचं समाधान झालं नाहीये, काही लोक चोरीचे आरोप करतायत आणि त्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाहीये आणि आता खरे चोर कोण आहे हे आपल्याला समजल्याचं मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी म्हटले. तर आता येणाऱ्या काळात विरोधकांकडून याबाबतची कोणती भूमिका मांडली जाते का, कोणतं मत मांडलं जाते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवटुबाळे, टाईम महाराष्ट्र, मुंबई.